सत्यमेव जयते. मागचे 2 दिवस हे नीलम गोऱ्हेंनी जी मुक्ताफळं उधळली त्याच्या संबंधाने फार गरमागरमीचे गेले. परंतु नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्यावर दोन महत्त्वाच्या प्रतिक्रिया आल्या. त्या प्रतिक्रिया माझ्यासाठीही अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये आदरणीय पवार साहेबांची एक प्रतिक्रिया की पवार साहेब असं म्हणाले की नीलम गोऱ्हेंचे हे वक्तव्य अत्यंत मूर्खपणाचं आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की हे चूक आहे, अशा पद्धतीने नीलम गोऱ्हेंनी बोलणं आणि त्या मंचाचा दुरुपयोग करणं हे याचं समर्थन कदापि होऊ शकत नाही. फडणवीसांनी सुद्धा नीलम गोऱ्हेंचे कान उपटले. उदय सामंतांनी सुद्धा ती त्यांची भूमिका असेल असे म्हणत हात झटकले. थोडक्यात काय तर राजकीय पक्षाच्या पलीकडच्या लोकांनी सुद्धा नीलम गोऱ्हेंवरती प्रचंड आक्षेप नोंदवले आणि 4 महिन्यांची ज्यांची कारकीर्द राहिलेली आहे विधान परिषदेची, नवी सदस्यता मिळवण्यासाठी सत्ताधाऱ्यांचं लांगुल चालन करणं ही अपरिहार्यता असते. त्यातून त्यांच्या तोंडून जे काही वाक्य बाहेर पडलं ते त्यांच्या बरचसं अंगलट आलं. तर या सगळ्या वाक्यावर चर्चा करण्यासाठी एबीपी माझाच्या चॅनलवर काल एक चर्चासत्र होतं आणि त्या चर्चासत्रामध्ये अंजली दमानिया आल्या होत्या. अंजली दमानिया म्हटलं की जरा दमानियांच्या बद्दल आपण बोललं पाहिजे. नितीन गडकरी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार होऊ शकतात अशी भाजपमध्ये चर्चा चालू होती. जसेही गडकरी पंतप्रधान पदाचे उमेदवार होऊ शकतात असं म्हटलं तशी गडकरींचं नाव अचानक वादाच्या भोवऱ्यात यायला लागलं. गडकरींवर वेगवेगळे आरोप व्हायला लागले. या आरोपाच्या केंद्रस्थानी किंवा हे आरोप करत असताना गडकरींना अडचणीत आणणारी ती व्यक्ती कोण होती? नाव होतं अंजली दमानिया. एकनाथ खडसे राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात अशी चर्चा सुरू झाली आणि एकनाथ खडसेंचा अचानक बॅड पॅच सुरू झाला. एकनाथ खडसेंवर असा आरोपांचा मारा सुरू झाला की बस, एकनाथ खडसेंवर आरोप करणारी व्यक्ती कोण होती तर त्या होत्या अंजली दमानिया. त्यानंतर त्यांनी असे अनेक आरोप अनेक लोकांवर केले. त्यांनी जी जी प्रकरणं हाताळली ती प्रकरणं लॉजिकल एंडपर्यंत कधी पोचली नाही. छगन भुजबळ साहेबांच्या बद्दलही त्यांनी आरोप केले होते. आता भुजबळ साहेबांना क्लीन चिट वगैरे बऱ्यापैकी भुजबळ साहेब त्या सगळ्यातनं बाहेर पडले, पण भुजबळ साहेबांना सुद्धा अडचणीत आणताना नाव कोणाचं होतं तर ते होतं अंजली दमानिया यांचं.
हा तर अंजली दमानियांच्या बद्दल मी का बोलते जरा सांगितलं पाहिजे. दमानिया काल असं म्हणाल्या की उद्धव ठाकरेंच्या कमाईचे नेमके स्रोत काय आहेत. कमाल आहे. उद्धव ठाकरेंच्या कमाईचे स्रोत विचारण्याची अंजली दमानियांची वेळ आणि अंजली दमानिया कशा पद्धतीने विचारतात हे बघा. त्याआधी मी अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे की अंजली दमानिया सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सातत्याने बोलत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला घेऊन तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या भावना अतिशय तीव्र आणि संवेदनशील आहेत. मात्र 80-90 दिवस झाले एवढी सगळे लोक लढतायत असं दिसतंय, परंतु न्याय मात्र अजिबात मिळताना दिसत नाहीये. अजूनही मास्टर माइंडवर खुनाचा गुन्हा दाखल नाहीये, अजूनही एका आरोपीला अटक झालेली नाहीये, अजूनही या प्रकरणामध्ये कुठेही लॉजिकल एंड पर्यंत ही केस पोचलेली नाहीये. परंतु एक दोन लोक मात्र मीडिया ट्रायलमध्ये बऱ्यापैकी हिरो झालेले आहेत. त्यामध्ये अंजली दमानियांचं पण नाव खूप गाजत आहे. आता या अंजली दमानिया ज्यांनी आतापर्यंत जी जी प्रकरणं हाताळली त्या प्रकरणांमध्ये त्या कधीही लॉजिकल एंडपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. त्या असं विचारत आहेत की उद्धव ठाकरे यांच्या कमाईचे स्रोत काय आहेत. खरं तर त्यांच्या कमाईचे स्रोत लोकांना माहीत असायला काही हरकत नाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरे एक अत्यंत शाही जीवन जगले. ज्या बाळासाहेबांचे नटश्रेष्ठ अमिताभ बच्चन, क्रिकेटर सचिन तेंडुलकर किंवा दिग्गज साहित्यिक नामदेव ढसाळ या लोकांच्या सोबतचा संजय दत्त या लोकांच्या सोबतचा एक अत्यंत सहज वावर आणि त्यांनी आपलं शाही जगणं कधीही कुणापासून लपवलं नाही. उभा महाराष्ट्र त्यांची जीवनशैली फार जवळून महाराष्ट्राने बघितलेली आहे. त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव म्हणजे उद्धव ठाकरे. स्वाभाविक आहे, प्रबोधनकार ठाकरे, प्रबोधनकार ठाकरेंचे चिरंजीव बाळासाहेब आणि बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव ठाकरे म्हणजे वडिलोपार्जित प्रॉपर्टी तर त्यांच्याकडे निश्चितच असेलच. आता ही सगळी प्रॉपर्टी असणारी माणसं यांनी कुणाला उत्तरं द्यायची आहेत? दमानियांना. कोण आहेत दमानिया? दमानिया काही कॅगच्या मेंबर आहेत का? दमानिया ईडीच्या प्रमुख आहेत का? दमानिया आर्थिक गुन्हे शाखेचा प्रमुख आहेत का? कोण आहेत दमानिया? दमानियांना ही फुकट फौजदारकी सांगतो कोण? बरं, ही फुकट फौजदारकी करताना दमानिया हे कुणासाठी करतात? कारण मला बरेचसे प्रश्न पडतात. बघा, हे प्रश्न तुम्हाला पडत असतील तर का तर की असं म्हटलं जातं की अहो जिकडे अन्याय आहे तिकडे दमानिया फार धाव घेतात. तर माझे काही प्रश्न आता उपस्थित करते मी.
बरोबर भाजपला डोईजड होणाराच माणूस दमानियाच्या रडारवर कसा काय येतो? जेव्हा नितीन गडकरींना पंतप्रधान पदाच्या नावाची त्यांची चर्चा सुरू होते, बरोबर त्याच वेळेला ते वादाच्या भोवऱ्यात आणि त्याच्या मुळाशी दमानिया कशा काय? एकनाथ खडसे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आणि लगेचच त्यांचं नाव वादग्रस्त ठरतं आणि त्याच्या मुळाशी अंजली दमानिया कशा काय? तिसरी गोष्ट, छगन भुजबळ, भुजबळ साहेबांवर आरोप करणाऱ्या अंजली दमानियाच. त्याही पेक्षा विशेष, दमानियांनी ज्या ज्या लोकांवर आरोप केले ते तर पोचलंच नाही, परंतु अत्यंत महत्वाची गोष्ट अशी की दमानियांनी असे आरोप कधी देवेंद्र फडणवीसांवर केल्याचे तुम्हाला आठवतं का? की देवेंद्र फडणवीसांच्या कमाईचे स्रोत काय आहेत, देवेंद्र फडणवीसांचं चालतं कसं? कारण त्या म्हणाल्या की घर कसं चालतं, उद्धव ठाकरेंची चूल कशी पेटते. अहो तर देवेंद्र फडणवीसांची चूल कशी पेटते? मी म्हटलं की उद्धव ठाकरेंना तरी बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आहे आणि बाळासाहेब ठाकरेंनी अत्यंत शाही जीवन जगलं, पण हाच प्रश्न अंजली दमानिया एकनाथ शिंदेंना का बरं कधी विचारत नाहीत की अंजली एकनाथ शिंदेकडे कुठून पैसे आले एवढे? एकनाथ शिंदेंनी भरमसाठ पैसे खर्च केले, एका एका उमेदवाराला 20-20 कोटी रुपये दिले, चर्चा करतात लोक, गल्ली बोळातनं पैसा वाहिला, आले कुठून पैसे? सगळ्यात महत्वाचं की ते स्वतः सांगतात की मी अत्यंत सामान्य माणूस, होतकरू माणूस, मी रिक्षा चालवायचो. आज त्या माणसाकडे हेलिकॉप्टरने जाऊन आपली शेती करण्या एवढे पैसे कुठून आले? हा प्रश्न अंजली दमानिया यांना का बरं पडत नसेल? अंजली दमानिया त्यावर का कधीच प्रश्न उपस्थित करत नसतील? अमृता फडणवीसांचे करोडोचे कॉन्सर्ट देश विदेशामध्ये होतात, फॅशन शो काय ते मला त्याच्यातलं जास्त कळत नाही, परंतु हे सगळे जे शो होतात ह्याचे पैसे कुठून येतात अमृता फडणवीसकडे? काय अमृताजींच्या कमाईचे स्रोत कधीतरी अंजली दमानिया यांनी विचारलेत का? अंजली दमानिया बदलापूरच्या प्रकरणात आल्या का? जिथे त्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये एका चिमुरडीवर अन्याय झाला होता, नाही आल्या. सोनपेठला त्या कधी आल्या का? नाही आल्या. विशाल अगरवाल केसमध्ये ब्लड सॅम्पल बदलले गेले, रिपोर्ट बदलले गेले, लाख कुटाने झाले. ललित पाटीलची केस झाली, ड्रग्जचं मॅटर झालं, दमानिया आल्या का? नाही आल्या. नागपूरमध्ये संकेत बावनकुळेचं प्रकरण झालं, दमानिया नागपूरच्याच आहेत, पण चंद्रशेखर बावनकुळे आणि संकेत बावनकुळे या प्रकरणात दमानिया बोलल्या का? अजिबात बोलल्या नाही. दमानिया भाजपशी संबंधित असणाऱ्या कुठल्याही माणसावर बोलत नाही. का बोलत नाही? दमानियांना कुणीतरी प्रश्न विचारायला हवे, कारण दमानियांना जर असं वाटत असेल की मी सगळ्यांना प्रश्न विचारू शकते आणि सगळ्यांनी माझ्या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजेत, मी अगदी उद्धव ठाकरेंना सुद्धा प्रश्न विचारू शकते, तर दमानिया जरा दमानं घ्या.
दमानिया, जरा दमानं घ्या आणि आधी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे काय आहेत ती सांगा, की तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप करता त्याचं कुठेच लॉजिकल एंडला ती का जात नाहीत प्रकरणं. आणि दुसरा मुद्दा असा की मुळात त्या कर्जतच्या जमिनीचा वाद काय आहे, ती कर्जतची जमीन तुम्ही कशी घेतली, कुठून घेतली, काय तुमच्या देश विदेशात खूप दौरे होतात, त्या देश विदेशातल्या त्या दौऱ्यांच्यासाठीचे पैसे कुठून येतात, किंवा तेही जाऊ देत, सोडून दे बाबा. तुम्हाला भाजपचा कोणताच माणूस आतापर्यंत कसा काय सापडला नाही बरं? आतापर्यंत भाजपच्या लोकांवरचे जे असंख्य घोटाळ्यांचे आरोप झाले त्याच्यावर तुम्ही कधीच का बरं काही बोलत नाही आहात? आत्ता बीएमसीचा 1400 कोटीचा घोटाळा, त्यावरती दमानियांचं काय स्टेटमेंट असेल तर ते आलेलंच नाहीये. 900 कोटीचा सिडकोचा प्रोजेक्ट संभाजीनगरचा, त्यावर दमानियांनी काय बोलावं, तर दमानिया बोललेलंच नाहीयेत. बस खरेदीमध्ये 1310 कोटीचं 1310 बसेस खरेदी प्रकरण, यावर चौकशी चालू आहे, दमानिया त्याच्यावर काय बोलणार? आरे शेडची जेवढ्या झाडांची कत्तल झाली त्या झाडांच्या कत्तलीनंतर जो मेट्रोचा प्रोजेक्ट उभा केला त्या मेट्रोच्या प्रोजेक्टने जिथे 100% वाहनं लोक वाहून न्यायची होती तिथे फक्त 2% लोक वाहून नेली जातात, 98% क्षमता, हे सगळा खर्च तो वाहून गेलेला आहे. याच्यावर अंजली दमानिया का बरं बोलत नाहीत? मध्ये इलेक्ट्रोल बॉन्डचा घोटाळा झाला, त्या इलेक्ट्रोल बॉन्डच्या घोटाळ्यावर अंजली दमानिया का बोलल्या नसतील? एक नाही, असंख्य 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 प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांवर त्यांच्याकडून बोलणं अपेक्षित होतं, पण त्या बोलत नाही. त्या ज्या ज्या विषयांवर बोलतात ते विषय ठरलेले असतात का? मला आपलं प्रश्न पडलाय, तुम्हाला अजून काही वेगळं वाटू शकतं, पण मला जे प्रश्न पडले ते मी प्रामाणिकपणे विचारले पाहिजेत. आणि मी का विचारले पाहिजेत? कारण मला माहिती आहे की माझा नेता काय आहे. मी दोन आपल्याला उदाहरणं सांगितली पाहिजेत. मी जेव्हा कुटे प्रकरण काढलं ना, आणि कुटे प्रकरण आणि राजस्थान मल्टीस्टेट बँक प्रकरण काढलं, आणि बीडमध्ये म्हणजे ज्याच्यावर सुरेश धस आत्ता बोलत आहेत या प्रकरणातला मोर्चा तब्बल एक वर्षभरापूर्वी मी बीडमध्ये काढला, आणि तो वर्षभरापूर्वी मी बीडमध्ये मोर्चा काढला, त्याच्या चौकशीसाठीचे पाठपुरावे सुरू केले आणि त्यानंतर कुटेवर पोलीस कारवाई सुद्धा झाली. त्यावेळी कुटे सगळीकडे फिरले, म्हणजे ते राष्ट्रवादीच्या ऑफिसला गेले, शिवसेनेच्या सगळ्या सगळ्या ऑफिसेसला जाऊन आले आणि सगळ्यांनी कुटेंना सांगितलं की तुम्ही कोणाशी पंगा घ्या, सुषमाताईंशी पंगा घ्यायचा नाही. शेवटी ते उद्धव साहेबांकडे गेले की ताईंना सांगा, ताई माझ्या विरोधात रोज बोलतायत, मोर्चा काढलाय ताईंनी.
आणि मी साहेबांना म्हटलं, साहेब काय करायचंय, मिटवायचंय आपल्याला? तेव्हा मला जे उद्धव साहेबांनी सांगितलं ते फार महत्वाचं होतं. उद्धव साहेबांनी मला तेव्हा सांगितलेलं होतं की पापाचा आणि शापाचा पैसा आपल्याला नकोय. ज्या गोरगरिबांचे पैसे बुडाले आहेत ते पैसे मिळेपर्यंत कुटेच्या विरोधातला लढा चालू राहिला पाहिजे आणि लढा चालू राहिला. ज्या पीक विम्याबद्दल सुरेश धस आत्ता बोलत आहेत त्या पीक विम्याच्या बद्दल आमदार कैलास पाटलांनी एक वर्षापूर्वी आंदोलन सुरू केलं, कोर्टात केस सुरू केली, उपोषणं केली, राडे केले, शिवसैनिकांनी अमरावतीचं ऑफिस फोडलं. ज्या प्रकरणांवर आत्ता चर्चा केली जाते, मध्यान्ह भोजन योजना, मध्यान्ह भोजन योजनेचा मध्ये घोटाळा होतोय याची फक्त एक प्रेस घेतली मी आणि त्याचे सगळे पुरावे डायरेक्ट आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाला दिले. परिणाम, सरकारने ती योजना बंद केली. मला पुन्हा त्याची मीडिया ट्रायल करत 50 वेळा त्याच्यावर पत्रकार परिषदा घ्याव्या लागल्या नाही. हे नुसत्या पत्रकार परिषदा काय भानगड आहे? काय संतोष देशमुख हत्या प्रकरणात काहीच होणार नाही का? संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये देशमुख साहेबांच्या मातोश्री आज त्याही चॅनलवर बोलत होत्या. ही सगळी माणसं जी न्याय मागतायत त्यांना न्याय का मिळत नाही आणि आम्ही न्याय देणार आहोत असं म्हणणारे धस असतील किंवा दमानिया असतील, ही माणसं देवेंद्र फडणवीसांना थेट जाब का विचारत नाहीत? आका आणि आकांचा आका म्हणताना या सगळ्या प्रकारचे आका, असा आका कुठल्या एका जिल्ह्यातच असेल असं नाही, हे आका असे अनेक जिल्ह्यांमध्ये असतील. त्यामुळे परळीच्या आकाला सुद्धा पायबंद घाला. परळी जो जो कुणी गुन्हेगार आहे ना त्याला सुद्धा अजिबात सोडता कामा नये. या सगळ्या आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि मास्टर माइंडला सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे. धनंजय मुंडे दोषी असतील, धनंजय मुंडेंना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. परंतु हे जे सगळे आका विका आहेत, या सगळ्या आकांचा मोठा बोका, या सगळ्या आकांचे सरताज कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत. अहो साहेब, समजून घ्या की त्या परळीमध्ये जर एवढ्या सगळ्या पोलिसांच्या बदल्याच होत नव्हत्या असं सुरेश धस सांगत असतील तर 7.5 वर्ष गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते ना, तर गृहमंत्र्यांनी ठरवायचं असतं की कोणाची बदली करायची आणि कोणाची नाही करायची. मग त्यावर का बरं सुरेश धस पॉइंट आउट करत नाहीत? दमानिया त्यावर का बरं बोलत नाहीत? या सगळ्या प्रकरणांवर कुणी बोलत नाही. राजे हो, मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मार्फत हे, आणि हो, मी हे सगळं बोलत असताना तुमच्या मनात काही प्रश्न निर्माण होत असतील तर निश्चित तुम्हीही मला सांगा, परंतु मी डोळे झाकून अंधभक्त होणाऱ्यांपैकी नाही.
अण्णा हजारेंनी जेव्हा अगदी सुरुवातीला आंदोलन सुरू केलं होतं ना, मी तेव्हा सुरुवातीला सांगत होते की अण्णा हजारे हे अनकॉन्स्टिट्युशनल आहेत आणि त्यांचं वर्तन बेकायदेशीर आहे कम्प्लिटली. आणि मी जे म्हणत होते ते नंतर तंतोतंत तसंच घडत होतं. अक्षय भालेराव प्रकरणामध्ये एन्काउंटर नाही, त्याचा मर्डर झालेला आहे असं मी म्हटलेलं सुरुवातीला कुणाला पटलं नाही. अर्थात तो काही कोणी समाज सुधारक नव्हता, तो मरायलाच पाहिजे होता. परंतु त्याचा खून करून अजून काही जे आरोपी बाहेर येणार होते ते दाबण्याचा जो प्रयत्न होता सरकारचा तो सक्सेस झाला. ऑनरेबल कोर्टाने मान्य केलं की होय, इतर काही सत्य बाहेर येण्याच्या आधी त्याचा एन्काउंटर नाही, त्याचा खून झालाय आणि संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. मी जे बोलते ते खूप लॉजिकल आणि विचार करून बोलते. मी भावनेच्या भरात वाहवत जात नाही. सगळेजण एका दिशेने वाहतायत म्हणून आपण त्या दिशेने वाहावं असं मला अजिबात वाटत नाही. मी आत्ताही दमानियांवर एवढे सगळे प्रश्न उपस्थित केले नसते, परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणात मला जे वाटतंय आत्ता या घडीला जर कोणी देशमुख प्रकरणात खरंच लढत असेल तर ती दोन नावं प्रामाणिकपणे लढताना दिसत आहेत. एक आमदार संदीप क्षीरसागर आणि दुसरं मराठा आरक्षण आंदोलक श्री मनोज जरांगे. परंतु मनोज जरांगे यांना सुद्धा बाजूला फेकण्याचा भाजपकडून एक मोठा डाव आखला जातोय. राजे हो, डाव वेळीच ओळखा, वेळ निघून गेल्यावर पुन्हा काहीच उपयोग होणार नाही. <coughs> सांगणं माझं काम आहे, बाकी तुमची.